सोलापूर महापालिकेवर भाजपने एक हाती सत्ता आणली असून तब्बल सत्याऐंशी जागांवर विजय मिळवला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला असून शहराच्या राजकारणात मोठा बदल घडून आला आहे. एकूण एकशे दोन जागांपैकी भारतीय जनता पार्टीने तब्बल सत्याऐंशी जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. या दणदणीत विजयामुळे सोलापूर महानगरपालिकेवर भाजपचा एक हाती झेंडा फडकणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. निवडणूक निकालानुसार एमआयएमने आठ जागा, शिवसेना शिंदे गटाने चार जागा, काँग्रेसने दोन जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने एक जागेवर विजय मिळवला आहे. इतर पक्ष व अपक्ष उमेदवारांना या निवडणुकीत अपेक्षित यश मिळाले नाही. शांततेच्या वातावरणात मतमोजणी प्रक्रिया पार पडली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतमोजणीनंतर निकाल जाहीर होताच भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. शहरातील विविध भागांमध्ये फटाके फोडून आणि घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान प्रशासनाने संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक आणि शांततेत पार पाडल्याची माहिती दिली. या निकालामुळे आगामी काळात सोलापूर शहराच्या विकासाची दिशा काय असणार याकडे आता नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.